Force fitness Gadhinglaj.
गडहिंग्लजमध्ये prime लोकेशनवर कोल्हापूर जिल्ह्यातील सर्वात भव्य व प्रशस्त gym, cardio, Zumba, strength, CrossFit यांच्या स्पेशल बॅचेस, नवनवीन तंत्रज्ञानाच्या व अत्याधुनिक मशिनरी, महिलांसाठी स्वतंत्र बॅचेस, चार, सहा व बारा महिन्यांसाठी आकर्षक ऑफर. आपल्या फिजिकल फिटनेससाठी लगेचच प्रवेश निश्चित करा.
Kalekar complex, Bhadgaon road, Gadhinglaj.
Kagal विधानसभा मतदारसंघात आमदार हसन मुश्रीफ यांचा भरघोस मतांनी विजय झाल्याबद्दल गडहिंग्लजमधील युवकांनी जल्लोष करीत आपला आनंद व्यक्त केला आहे.
परमनंट आमदार मुश्रीफ साहेब, परमनंट आमदार मुश्रीफ साहेबांचं,
कागलच्या ढाण्या वाघाच. अरे कोण म्हणजे येत नाही. कागलच्या ढाण्या वाघाचा नामदार हसन मुश्रीफ साहेबांचा.
परमनंट आमदार
हसन मुश्रीफ. एकच अण्णा.
वाघाला वाघ.
मुश्रीफ साहेबांचा आज विजय हा गडहिंग्लजकरांचा विजय आहे. मी गेल्या पंचवीस वर्षात काम करतोय. प्रत्येक वेळेला आमचा आमदार कोण नसतोयच, त्यावेळेला माझ्या हक्काचा आमदार आहे. मी गडहिंग्लजचा चेहरा बदलण्याचा प्रयत्न साहेबांच्या माध्यमातून करेन, हीच माझी ग्वाही आहे. गडहिंग्लजकरांचे सर्वांचे मी आभार मानतो. साहेबांना भरघोस मताने विजयी केला त्याबद्दल मी सर्वांचा आभारी आहे. मुश्रीफ साहेबांचा विजय असो.
वाघाला वाघ परमनंट आमदार.
जनगर्जना LIVEसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.
सांगितलेलं नव.
घासून नाही टाकून.